नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता झाडाला शेप देण्यासाठी, आकार देण्यासाठी ट्रेनिंग अँड प्रुनिंग ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. त्यात चांगल्या प्रकारे आकार देण्यासाठी काय करायला पाहिजेत, मी आता चिकूच्या बागेत आहेत आणि चिकूच्या बागेत मी आता आपल्याला दाखवतो आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. सकाळच्या वेळेस मी या पद्धतीने शेंडे खुडून घेतो आहेत. शेंडे खुडणे का गरजेचे आहेत? कारण झाडाला एक चांगला विशिष्ट आकार आला पाहिजेत, सोबतच आकारासोबत झाडाची क्वालिटी ही बनली पाहिजेत. शेंडे खुडल्यामुळे काय होतं, शेंड्यावर अन्नाचा सप्लाय थांबतोय आणि त्यामुळे खोड तर बनतच, बुंदडा सोबतच फांद्यांची संख्या वाढते. हा थाई बनाना चिकू आहेत, मी आपल्या पुढे दाखवतोय. मित्रांनो, हे आमचे मदर प्लांट्स आहेत आणि मदर प्लांट्स असल्यामुळे मला याची फांद्या खूप मोठ्या प्रमाणात पाहिजे असतात ग्राफ्टिंगसाठी आणि फांद्याची संख्या वाढवणं आणि झाडाची क्वालिटी आणि झाडामध्ये अन्नाचा स्टोरेज वाढवणं हे फार महत्त्वाची बाब आहे. मी आता आपल्या पुढे दाखवतोय, हे मी पिंचिंग केलेलं आहे, शेंडे खुडलेले आहेत. शेंडे खुडल्यानंतर झाडामधनं जे दूध बाहेर पडतंय ते आपल्या पुढे दाखवतोय मित्रांनो, कशा पद्धतीने दूध निघून राहिलंय. आणि ही प्रक्रिया करणं शेतकऱ्यांना फार गरजेचं आहे. मी दोन चार झाडांचं आपल्याला शेंडे खुडलेले ते दाखवतोय. याला याच्या अगोदर पण आपण शेंडे खूड केली होती आणि ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे कुठलेही झाड लावताना, कारण मी अशा वेळेस करतो आहे सकाळच्या वेळेस ज्यावेळेस दडाचं पर्सेंटेज कमी आहेत, म्हणजे यावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही शेंडे खुडल्यानंतर. क्रांती बायोटेक ही तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवश्यकता यासाठी आहे, कारण शेतकरी हा बगीचा लावतोय पण त्यास पाहिजे त्या पद्धतीने ट्रीटमेंट देत नाहीत आणि मग त्याला व्यावसायिक दृष्टिकोनाने लक्ष जर घातलं नाही त्या शेतीकडे तर ती म्हणजे झाडाचा साईज येत नाहीत आणि पाहिजे त्या क्वालिटीचं फळ मिळत नाहीत. म्हणून प्रत्येक ट्रेनिंग अँड प्रुनिंगमध्ये ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. शेतकऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं. जेवढा मोठ्या प्रमाणात झाडाला आकार येईल, जेवढा मोठ्या प्रमाणात झाडाची क्वालिटी बनेल, त्याच हिशोबाने पुढचं उत्पादन हे शेतकऱ्याचं ठरलं जाते.
बघा मित्रांनो, मी दाखवतोय कारण हे फार महत्वाची बाब आहे शेती करताना आणि शेतकरी याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो आहे की आपणास जर चांगल्या क्वालिटीचे कलम पाहिजे असेल किंवा आपल्यास चांगल्या क्वालिटीचं तंत्रज्ञान पाहिजे असल्यास किंवा आपल्याला बाजारपेठ पाहिजे असल्यास फळपिकं लावल्यानंतर, तर आपण आजच संपर्क साधा क्रांती बायोटेकशी त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. दुसरा नंबर घ्या त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकसष्ट अकरा. क्रांती बायोटेक हे जागतिक लेवलचं एक्सपोर्टेबल क्वालिटीचं प्रोडक्शन शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करते, शेतकऱ्यांना पिकवून देते. सोबतच आम्ही संपूर्ण ऑर्गॅनिक प्रोडक्शन आमच्या युनिटवर घेतो आहेत. आमचा फॉर्म, आपण जर क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात आलात तर आपल्याला इथं संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेले हंड्रेड पर्सेंट प्रॉडक्ट्स भविष्यात उपलब्ध होईल. मित्रांनो, संपर्क साधा, आमच्या प्लांटला व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यानंतर आपण विश्वास आणि क्रांती बायोटेकशी जुळा. धन्यवाद.